निसर्गाच्या सानिध्यात आपण दोन क्षण जरी घालवले ना तरी मनाला खूप छान वाटतं. सर्व चिंता वगैरे ताणतणाव विसरून जातो आणि खरोखरच या निसर्ग पर्यटनाचा माणसाला खूप मोठासा लाभ होतो. दुसरा पार्ट बनवण्याचा उद्दिष्ट असा आहे की खूप सुंदर असा डोंगर आहे आणि खूप सुंदर अशी स्थळे आहेत, ती मला पूर्ण दाखवायची होती, म्हणून मी हा दुसरा पार्ट केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपल्या भरभरून स्वागत आहे.
बघा, कडुलिंबाची फळं आहेत, पिकली असते तर मी थोडीफार खाली असती, परंतु फळं काही पिकलेली नाही. खातात त्याची फळं. ही रांजण आहे, इथं देवींचं देखील स्थान आहे, म्हणजे सात देव्यांचं. त्याची आख्यायिका आपणास जुन्या माणसाकडून जर असते तर कोणी जर भेटलं असतं, मी स्वतः आख्यायिका देऊ शकत नाही, पण मी सांगू शकतो की तिथं स्थान आहे म्हणून.
चला तर आपण खालचा मैदान पाहिलं आहे, तिथल्या क्रिकेटचा सामना देखील पाहिला आपण. तर आता आपण तुम्हाला सांगतो की आपण ट्रेक करत करत आपण भवानी माता मंदिर परिसरात पोहोचलेलो आहोत. तिथे देखील एक सुंदर मैदान आहे आणि त्या मैदानात सुंदर असे वृक्षारोपण देखील केलेलं आहे. त्या वृक्षारोपण केलेल्या सर्व स्वयंसेवकांचे खूप खूप असे धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे ह्या मैदानाला एक मस्त अशी शोभा आलेली आहे. भविष्यात हे खूप सुंदर असे सदाहरित मैदान बनणार आहे हे मात्र नक्कीच.
तर आता आपण भवानी माता मंदिर परिसरात आहोत. आपण पाहत आहात इथं मटेरियल दिसतं बघा, इथं विटा वगैरे दिसतात. आताच जे स्वयंसेवक आले होते मगाशी बघा, आपण ज्यावेळी ट्रेक चालू केला होता तेव्हा जे काही स्वयंसेवक आले त्यांनी हे वाहिलेलं आहे. त्या बांधवांना माझा सलाम, त्यांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी आपल्या या मंदिराच्या कामासाठी खूप अशी म्हणजे खूप अशा मेहनत केलेली आहे. खऱ्या अर्थाने मी देखील आलो असतो इथे, परंतु मी तुम्हाला इथंच सांगतो की मी का आलो नाही. मला वाहतूक जमत नाही आहे, म्हणजे कधी कधी बांधकाम चालू होईल तेव्हा मी नक्कीच मदतीला येईल, या यायलाच पाहिजे, कारण आपलं कर्तव्य आहे ते. कारण माझे देखील घरचं मी काम केलं होतं तेव्हा मी वाहतूक केली नव्हती, जरा त्रास होतो त्यामुळं. भवानी डोंगराजवळच तुम्हाला आणखी देखील पुढे जाण्यासाठी मार्ग आहे. आता आपण कुठे जाऊ बघूया. इकडनं जाण्यापेक्षा आपण आता जरा खालच्या पठारावर जाऊ, नंतर आपण मग वरती जाऊ. इकडनं देखील आपण तुम्ही जाऊ शकता, पण येताना आपण तुम्हाला मी दाखवतो. पण जर पाहिलं तिथं सर्वेश आहे, सर्वेश, काय करतोस तू?
बिया पेरतोय.
बिया पेरतो. कुठल्या कुठल्या बिया आहेत?
फणस, करवंद आणि मोहा.
मोहा. मग तू मागं पण एकदा फेकल्या होत्या बिया,
हा.
कोण तुला कोणी सांगितलं हे?
मला सांगू, मला का अण्णांनी सांगितले होते की इकडे असे बिया पे पेरायच्या आणि त्या त्या उगल्या करे त्यांच्यावरती.
हां बरोबर, त्याचं संवर्धन करायचं.
हां,
ओके ओके, चला आता सर्वेशनी मस्त बिया आणलेल्या आहेत, आपण पाहत आहात. तर मग तू सगळ्या इथं बिया फेकणार की पूर्ण डोंगरामध्ये थोडं थोडं फेकणार?
पूर्ण डोंगरामध्ये थोडं थोडं.
थोडं म्हणजे बरोबर, म्हणजे एका ठिकाणी नको. तुम्हाला देखील सांगतो, तुम्ही जर आपल्या डोंगरावर किंवा कुठल्याही पर्यटनस्थळी फिरायला जात असाल तर जाताना आपल्या घरातल्या खालेल्या फलांच्या बिया या नक्कीच न्या, जेणेकरून पर्यावरण संवर्धनाला मदत होईल. आणि विशेष म्हणजे देशी झाडांच्या बिया जर नेल्या तर अतिउत्तम, आणि झाडे जरी लावायला नेले तरी ते उत्तम, पण झाडे लावण्यापेक्षा जर बिया लावल्या तर खूप छान होईल. तुम्ही असं म्हणा की आम्ही झाड लावतो तर सांगता झाडं लावले तर त्याची केअर देखील करायला पाहिजे, परंतु बिया जर लावल्या तर त्याचं जे वाढणं आहे ते नैसर्गिकरित्या होत असतं. जाऊया आपण, जे काही छोटा छोटा उपक्रम आहे ते आपण राबवूया. आपण जर प्रत्येकजण छोटा छोटा उपक्रम राबवला तर अनेक लोक असे छोटे छोटे उपक्रम राबवतील आणि अनेक छोटे उपक्रम राबवल्यामुळे ती मोठी एक मोहीम तयार होऊन जाईल. जय जवान जय किसान. बघा, एक पान जे होतं ते आपल्या नव्या पिढीला माहिती होत नाही, ते म्हणजे हे दिंड्याचं पान. बघा, त्या ऋषीपंचमी ज्याला उपवास असतो त्यावेळी बरेच लोक जेवायला घेत असत. आता तो हळूहळू म्हणजे अल्पपरिचित म्हणजे अपरिचित हो जवळ जवळजवळ हा अपरिचित झाला, कारण मला देखील माहिती नव्हता. मी मिरगडला गेलो होतो तेव्हा एका आजीबाईकडून मी माहिती गेलो घेतला होता. आपण पुढे पुढे निघालोत. सर्वेश हातात पिशवी आहे बियांची. आता डोंगराचा जो काही म्हणजे न पाहिलेला भाग आहे ना, तो आपण पाहायला चाललोत. बघा मस्त आहे. म्हणजे जर तुम्हाला ट्रेकचा मस्त ॲडव्हेंचरचा अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्ही जाऊ शकता. हे बघा, इथं आणखी देखील दिंड्याचा पान आहे. तरी मी तुम्हाला सांगतो, काही वेळा अशी सेम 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 अशी पानं असतात, तरी पण कसं आहे की कोणाला म्हणजे जाणकारांना विचारल्याशिवाय तुम्ही ती पानं खोडू नका, कारण जरा व्हिडिओमध्ये दाखवलं म्हणून खोडायलाच पाहिजे असं काही नाही, पण जाणकाराला दाखवल्याशिवाय खोडू नका. आतमध्ये काही दिसतं का? ते बघा, मशरूम दिसतात, छत्री, बेडकांची छत्री, वाव. बघा निसर्गाची किमया, बार तोंडी. ही खात नाही फलं, परंतु काहीतरी औषधांसाठी याचा उपयोग केला जातो, मला नक्की माहिती नाही आहे. आणि तुम्हाला सांगतो की एखादी गोष्ट माहिती नसेल तर अजिबात करू नका. हा आमच्या भवानी डोंगराचा आणखी एक मैदान आहे. तुम्ही कसं असतं की प्रत्येकाची एक असेंब्ली असते, माझी फॅमिली मी एकत्र म्हणजे मी वेगळे कर किंवा माझे ग्रुप वेगळे कर, तर त्यासाठी मस्त आहेत हा डोंगरच मस्त आहे, छान आहे डोंगर. आपण आता हा खडतर ट्रेक केलेला आहे, तर जातो कुठं माहिती आहे का की आपण गारीच्या दिशेने जातो. एक दगड आहे म्हणजे गारगोटीचा, तो पाहायला चाललो आपण.
तुम्ही शक्यतो गारगोटी दगड पाहायला येऊ नका, आपल्या व्हिडिओमध्येच पहा, कारण रस्ता जरा खडतर आहे, सर्वांना जमेल असं नाही, मला जमतं कारण माझं लहानपण या डोंगरावरच गेलेलं आहे. तर मी माझ्या डोंगरावर एक म्हणजे खूप सुंदर अशी वस्तू आहे ते तुम्हाला दाखवायला मी आलेलो आहे. आता तुम्ही ओळखत असाल, खरं सांगतो ती काय आहे ती, ती म्हणजे पहा पाठीमागे गार आहे, तुम्हाला दाखवतो मी ही पहा ती गार आहे. आणि आपली जुनी माणसं सांगत होती की या एकेकाली हा गारगोटीचा मोठा दगड होता, परंतु ती नेली नंतर खोदून खोदून वगैरे, आणि बरेच वेळा म्हणजे आता काही नैसर्गिक गाराने झीज देखील तशी झालेली आहे. बघा आता आपण ट्रेक जो आता आहे तो आता परत आपण चाललोत, कारण कसं आहे माहिती आहे का की शेवटच्या टोकावर जाण्यासाठी हा उत्तम ट्रेक आहे. थोडी काळजी घेतली ना तर तुम्ही मस्त जाऊ शकणार आणि म्हणजे दमछाक कमी होईल. उतारासारखा डोंगर दिसतो, एक उतर ते मैदान आहे ते, आणि पुढं आहे तो पुनाडेचा पठार आहे आणि पुनाडे डोंगर रांग तो धरण. आता आपण वळूया इकडे. तर मित्र गार आपण पाहून आलेलो आहोत आणि मी सांगतो की इथून जो मी आता आलो ना तर तो कमी दमछाक होणार ट्रेक आहे, परंतु तुम्हाला मी सांगतो तुम्ही वरूनच जा. थोडीफार जर काळजी घेतली ना तर तुमची काळजी घेण्यावर आहे, जास्त म्हणजे चटमट वगैरे मस्ती वगैरे करून हा ट्रेक इकडनं करता येणार नाही, पण वरून जर गेलात ना तर तुम्ही सरळ जाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला वरून जाणे बरं परवडेल. वरून जाताना तुम्हाला मी मार्ग दाखवतो. आता मी गार बघायची होती म्हणून मी इथून आलो, कारण मी डोंगरावर ज्यावेळी येतो ना त्यावेळी गारेला नक्कीच भेट देतो. जर आपण वरती आलो तर आपणास आणखी एक मैदान दिसतंय बघा. आमचा हा नेहमीचा मैदान आहे बघा, मस्त मैदान आहे. खरोखर सांगतो की भवानी डोंगर जो आहे ना तो एक मैदानाचा डोंगर आहे. आपण आता म्हणजे वरती डोंगर गेलो नाही तर मध्येच आहोत आपण, फक्त मी गार बघण्यासाठी तिथे गेलो म्हणून. बघा आता आपण आलेलो आहोत भवानी डोंगराच्या. हाय, हे बघा इथं रील्स शूट चालू आहे, शूटिंग चालू आहे आणि सेलिब्रिटी मिळाले आहेत आपले अभिजित शिवकर. <laughs> चला
सैया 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 सैया
देवा.
सैया
सय्या सय्या
सैया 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 सैया
सय्या सय्या.
सैया सैया भैया पळाला.
बघा आपण डोंगराच्या मध्यावर आहोत, तिथे भगवा जो फडकतो तो आहे आपला भवानी मातेचं मंदिर. आताच आपण जस्ट क्रिकेटचा सामना रंगला होता तो मैदान, आणि हे आहे माझं केलवणे गाव.
अ, केलवणे गावावर देखील एक मस्त व्हिडिओ बनवणार आहे मी, फक्त थोडा मला वेळ द्या. सध्या आपला टुरिझम चालू आहे, पावसाळी टुरिझम. आणि खाली एक मैदान आहे, अ, केलवणे भवानी डोंगर हा मैदानाचा डोंगर आहे. तुम्ही हा उत्कृष्ट असं हिल स्टेशन आहे. म्हणजे अ, तसं नाही, ते जवळ कासमाल देखील आहे, परंतु कासमालच्या जवळच आता हा आपला भवानी डोंगर आहे. मस्त हिल स्टेशन आहे, म्हणजे छान आहे. तुम्ही विविध प्रकारचे खेळ देखील खेळू शकता आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी दगड देखील छान आहेत. बघा आपला मित्र मस्त गाव देखील बघतो. काय मित्र, गाव कसं वाटतं आपलं?
गाव एकदम ओके.
मस्त वाटते ना डोंगरावरची?
ओके, आम्ही केलवणेकर.
ओके, आम्ही केलवणेकर. बघा तर मित्र हो, चेहरा ओळखीचा असेल तुम्हाला, आपल्या समाजसेवेमध्ये अग्रेसर असणारा हा चेहरा आज आपल्याला भवानी डोंगरावर भेटलेला आहे. आपल्या डोंगराला एक सेलिब्रिटीचं एक साथ मिळालेली आहे. अ, कसं आहे की ज्याप्रमाणे अ, विविध क्षेत्रामध्ये गाजलेले जे काही माणसं असतात ते सेलिब्रिटी असतात, तसंच आमच्यासाठी आमचे जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असतात ते आमचे सेलिब्रिटी आहेत. अ, केलवणे पंचायत समिती युवा मोर्चा भाजपाचे अध्यक्ष अ, माननीय श्री सुशील हिराजी ठाकूर साहेब, अ, नम हे आपल्याला आप- आपल्या डोंगरा यांची भेट झालेली आहे.
नमस्कार.
अ, मी बऱ्याच वेळा म्हणजे एक पॉझिटिव्ह विचार करायचो की कोणीतरी मला एक सामाजिक क्षेत्रातला माणूस आपल्या डोंगरावर मिळावा. भरपूर म्हणजे दिवसापासून इच्छा होती आणि शेवटी भेटलाच. अ, खरंच होतं की पॉझिटिव्ह विचाराच्या मध्ये खूप मोठी अशी एनर्जी असते. धन्यवाद दादा भेटल्याबद्दल.
धन्यवाद.
तर अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी आता भवानी डोंगराच्या त्या भागात आहे जिथे वाऱ्याचा मस्त असा झोत येतो. थकलेल्या मनाला एक विश्रांती देण्याचा हा पॉइंट आहे. ज्याप्रमाणे आपण लोणावळा, माथेरान किंवा विविध प्रकारचे हिल स्टेशन वगैरे फिरतो, तिथे विविध प्रकारचे पॉईंट असतात, तसा हा माझ्या केलवणे भवानी डोंगराचा हा पॉईंट आहे. तुम्ही जर अ, नीट निरीक्षण जर केलं तिकडे बघा, तुम्ही जर नीट निरीक्षण जर केलं बघा तर मस्त असा पठार वगैरे दिसतो आपला हा उन्हाळी पठार. अजून तुम्हाला या डोंगराविषयी मला बरंच काही सांगायचं आहे. आपण जसं जसं पुढे जाऊ तसं सांगू, कारण प्रत्येक वेळी जर अ, एकदा सर्व सांगितलं तर व्हिडिओची देखील मजा जाईल. धन्यवाद. जो पॉईंट आहे तिथे काही माणसं देखील आहेत. एक कसा वाटला डोंगर तुम्हाला हो? अरे फक्त बघा स्माईलने फक्त सांगा. सध्या कसं होतं की आपल्या यूट्यूब शॉर्ट्सवर किंवा इंस्टाग्रामवर एक जोडपं व्हायरल होते, ते म्हणजे अभिजित शिवकर. आता हे भविष्यातलं अगदी व्हायरल होणारं जोडपं आहे. अ, एक आपला एकदम सेलिब्रिटी कपल आहे, त्यांची भेट आज मला भवानी डोंगरावर झालेली आहे. अ, तुमचे खूप खूप धन्यवाद आम्हाला थोडा वेळ दिल्याबद्दल. आता आपला ब्लॉगला मस्त असं सेलिब्रिटीचं लुक आलेलं आहे. चला एक आता सेल्फी देखील मी घेतो. आता आपण अ, मार्गक्रमण करत आहोत आणि चाललोत आपण पुढं. जाताना आपणास झुडपे दिसतील आणि बघा दिघाटी गावचं मनोहरी रूप, आपला साई दिघाटी पठार. आणि इथून काही सांगशी किल्ला आता जरा धुका आहे. सांगशी किल्ला, माणिकगड वगैरे, मिरगड पण दिसते. मिरगडचे पण डोंगर रंग दिसते बघा, महाड मिरे डोंगर रंग.
आता आपण त्या पॉईंटला आलेलो आहोत जिथे आपणास मोराचे दर्शन घडलेत.
नमस्कार अर्जुन, बरं आहे ना?
काय? हो.
बघा आपला अरे मोर.
लहानपणापासून एवढ्या डोंगरावर येतो, परंतु मोराचे दर्शन मात्र आज घडले. आवाज तर नेहमी ऐकतो.
आता आपण डोंगराच्या सगळ्यात उंच भागावर आलोत आणि इथे बघा सुंदर असं क्रिकेटसाठी मस्त खेळण्यासाठी ग्राउंड आहे बघा, एक नंबर आहे. वाव. मी आता केळवणे भवानी डोंगराची मस्त भटकंती करतोय आणि आता जाताना मला मोर दिसले आहेत. या डोंगराबद्दल तुम्हाला मी किती सांगू, आता मोर दिसले, विविध प्रकारचे पक्षी दिसले, मस्त वाटलं, जरा मन शांत झालं, कारण बऱ्याच दिवसांनी म्हणजे अगदी लहानपणापासून मी मोर प बघायला येत होतो, पण आज मला प्रत्यक्ष दिसले आणि तुम्हाला देखील दाखवायला भेटले. परंतु मी थोडा सावकाश गेलो असतो तर भरपूर म्हणजे जवळचे भेटले असते थोडंफार, असू द्या, कसं तरी भेटले ना ते महत्त्वाचं आहे. हे दोन्ही पण इथली देवस्थान आहेत. हे इंद्रायणी माता म्हणजे प्रतिकारला आणि ते जे आहे ते एक पठार आहे, ते पण म्हणजे भवानी मातेचं तिथं स्थान आहे. आणि जर तुम्ही चहू बाजूने केलं तुम्हाला संपूर्ण नजारा नजारा दिसेल बघा. करंजाचा परिसर उन्हाळी आला तर आणखी क्लिअरिटीमध्ये दिसेल. आता मी पावसाळी ब्लॉग बनवतो ना, इकडनं खारीपाटचा एरिया दिसतो संपूर्ण. तर आपल्या भवानी डोंगराची जी हद्द आहे ती इथे समाप्त होत आहे. आता इथून संपूर्ण कलंबुसरीचा एरिया चालू होतो इथून, आणि इकडनं सर्व पुनाडेचा परिसर होतो बघा. आणखी आपल्या शालुंकी दिसली ना आता मध्ये, आज सर्व निसर्गानेच आपली साथ दिली होती. तर मित्र हो, कसं होतं की मी पहिल्यांदा भवानी डोंगराचा मस्त व्हिडिओ बनवला होता, छान आणि प्रतिसाद देखील छान मिळाला होता. त्यावर तो पहिल्यांदा व्हिडिओ बनवली होती तेव्हा मस्त चालली, म्हणजे मस्त झालं होतं. आणि आता पहिल्यापेक्षा तरी आता डोंगरावर पर्यटक जास्त येऊ लागले, त्यामुळं मला वाटलं की एक व्हिडिओ बनवू द्या, या त्या ब्लॉगची पुनर्निर्मिती बनावी, कारण पिक्चरांचा जर रिमेक होऊ शकतो तर माझ्या या केलवणीच्या व्हिडिओचा का रिमेक होऊ शकत नाही. तसा हा आपला हा रिमेक आहे. आणि तुम्हाला सांगतो की हा डोंगर आता लोकल राहिलेला नाही आहे, हा लोकल ब्लॉग नाही आहे. तुम्हाला सांगतो की होलीची होली पौर्णिमा जी असते तर त्यावेळी O N G C Himalaya असोसिएशनच्या ट्रेकिंग ग्रुपने आपल्याच या भवानी डोंगरावर मून लाईट ट्रेक केला होता, म्हणजे नाईट ट्रेक केला होता. जवळजवळ आपला केळवणे भवानी डोंगर अख्खे फिरून ते जो पुनाडीचा पठार जो आहे, आता आपण तिथे थोडी थोडी तुम्हाला मी झलक दाखवतो, तिथे जाऊन ते रात्रभर फिरून आपल्या भवानी डोंगरामध्ये त्याही कॅम्पिंग केली होती. आता विचार करा की बाहेरून म्हणजे मुंबईवरनं इथे एक ट्रेकिंग ग्रुप आला होता, त्यांनी ट्रेकिंग केली होती. म्हणजे आता माझा डोंगर लोकल राहिलेला नाही, आता ग्लोबल होणार, व्हायरल होणार. त्याचे जे काही फोटोज वगैरे आहेत ते तुम्हाला मी आता दाखवतो, बघा फोटोज.
दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आपली जी होली पौर्णिमा असते त्याच्या दोन दिवस अगोदर आपल्या या भवानी डोंगरावर खूप सुंदर असा नाईट ट्रेक झाला होता. मून लाईट ट्रेक असे त्याला म्हणतात. त्यांनी आपल्या भवानी डोंगरावर देखील मुक्काम केला होता. या O N G C Himalaya असोसिएशनच्या सर्व पर्यटकांचे खूप खूप आभार.
हा जो आहे तो पुनाडीचा पठार आहे आणि हा आपला डोंगराची हद्द संपते. इथून कलंबुसरीची हद्द सुरू होते, म्हणजे उरणची हद्द सुरू होते. आपण आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. बघा, आपण परत ही इकडनं पासून सुरुवात केलेली आहे. तर आपण पाहिलं तर आपण ट्रेकिंग स्टार्ट केली आणि परत देखील चाललो तरी भवानी डोंगराचा निसर्ग मात्र नक्कीच दाखवतो. त्यामुळं उत्कृष्ट असं हिल स्टेशन आहे हे. नक्कीच तुम्ही या स्थळाला भेट द्या. आता कसं यायचं काय यायचं तुम्हाला मी सांगितलेलं देखील आहे. तर मित्र हो, संपूर्ण डोंगराचा मी ट्रेक केलेला आहे. मस्त आपला ट्रेक आहे, निसर्ग सुंदर आहे. आता तुम्ही माझ्या हातात बघत असाल तर बघा कसं आहे की मी ट्रेक करता करता काही मला कचरा आढळला. माझं कर्तव्य आहे की हे माझं डोंगर एकदम म्हणजे काचमुक्त व्हावं किंवा प्लास्टिकमुक्त व्हावं. त्यामुळं जिथे जिथे मी फिरलो जिथे तिथे मला कचरा मिळाला तेवढा आम्ही कचरा दोघांनी गोळा केलेला आहे. आता हा कचरा आम्ही जाऊन उकिरड्यावर टाकणार किंवा याच्या बाटल्या वगैरे असेल तर त्या भंगारवाला वगैरे देणार, म्हणजे आम्ही काही पैसे वगैरे घेणार नाही. तेव्हा तुम्हाला एकदा सांगतो की आपला व्हिडिओ संपलेला नाही. जर तुम्ही पर्यटनस्थळी फिरायला, कुठल्याही पर्यटनस्थळी फिरायला, म्हणजे केळवण डोंगरावर नाही, कुठेही जा तुम्ही, तर आपण नेलेला खाऊचा कचरा शक्यतो परत आणा. कारण कसं आहे, डोंगरावर जर घाण झाली, त्या ठिकाणी घाण झाली तर प्रदेश एकदम घाणेरडा होईल आणि आपण शक्यतो म्हणजे डबल तिथे येणार नाही आहे. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.